बाळासाहेब मामा बंडगर यांच्या जुन्या स्नेही तसेच बहिरनाथ शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष महादेव बहिरगोंडा सावकार यांच्या स्वघरी बाळासाहेब मामा बंडगर यांच्या अजितदादा पवार गटाच्या जिल्हा कार्याध्यक्षपदी निवड झाल्यामुळे बाळासाहेब मामा बंडगर यांचे यथोचित सत्कार व सन्मान करण्यात आला. यावेळी बहिरनाथ शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष महादेव सावकार बहिरगुंडे, शिवराज सावकार बहिरगुंडे, शिवगोंडा सावकार मुंडवे, रविकांत पाटील, सिद्धराम जानकर, शिवकुमार चोरमुले, विश्वनाथ कुमठेकर, गुरु सावकार थोरात, बसवराज कोरे, मल्लिकार्जुन कांबळे, अवी टेंगे, बळीराम उत्तरे आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते.